व्यासपीठावरील सर्व शिक्षक आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, जिच्या कुशीतून स्वराज्याचे देखणे स्वप्न निर्माण झाले अशा राजमाता जिजाऊ, ज्यांनी वैराज्याचं स्वप्न साकार करून स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरवले असे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारताच्या दुसऱ्या राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यामुळे आज आपण सर्व या ठिकाणी आहोत. या तीनही महापुरुषांना आणि या महाराष्ट्राला, या महाराष्ट्राच्या मातीला प्रथमतः अभिवादन करतो. परवा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती झाली. एकोणीसशे बासष्ट साली त्यांच्या सहकारी शिक्षकांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचे ठरविले, परंतु आजचा दिवस माझा वाढदिवस साजरा न करता यापुढे शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात यावा अशी संकल्पना त्यांनी मांडली. कारण या दिवशी शिक्षकांना योग्य प्रकारे सन्मान मिळावा हा त्यामागचा त्यांचा हेतू होता. परंतु आज कशा प्रकारे शिक्षकांना सन्मान मिळतो हे आपण सैराटसारख्या चित्रपटाच्या माध्यमातून पाहत जाऊ आणि त्याला प्रतिसादही मोठ्या प्रमाणावर देत आहोत. हनुमंत तोंड्यासारखा माणूस सैराट चित्रपट एकशे पाच वेळा पाहतो आणि त्याला विक्रम मानव म्हणून संबोधतो. आज ऑलिम्पिकमध्ये स्पर्धेमध्ये मॅरेथॉन सारख्या बेचाळीस किमी धावण्याच्या स्पर्धेमध्ये धावत असताना पाणी न मिळाल्यामुळे भारतात भारतीय महिला देशासारख्या खेळाडूला दोन तास बेशुद्ध पडावे लागते. ज्या ठिकाणी प्रत्येक देशाचे दोन दोन किलोमीटरवरती स्टॉल असतात, त्या ठिकाणी पाणी व एनर्जी ड्रिंक उपलब्ध असते. अशा ठिकाणी ऑलिम्पिक ही एक जागतिक स्तरावरील स्पर्धा आहे. यावर्षी त्या ऑलिम्पिकमध्ये दोनशे सात देशांचा सहभाग होता. अशा जागतिक स्तरावरील स्पर्धेमध्ये भारतासारखा मोठा देश जर देशासारख्या भारतीय महिला खेळाडू जर पाणी पाजू शकत नाही तर भारतामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना जर पाण्याची आवश्यकता असताना पाणी कसं पुरू शकेल ही एक मोठी शोकांतिका आहे. परंतु परंतु ही परिस्थिती पी व्ही सिंधू, साक्षी मलिक यांच्यासारख्या बिगबाज खेळाडू भारतासाठी मेडल घेऊन येत आहे, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. गेल्या दहा वर्षात पन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या ही अशी वस्तुस्थिती आहे. परंतु एक काळ असाही होता ज्या काळात काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही, तो म्हणजे शिवराज्य काळ, माझ्या शिवाजी महाराजांचा काळ. आज आपण म्हणतो पढ़ेगा इंडिया तभी तो बढ़ेगा इंडिया, बरोबर है. कौन कहता है इंडिया आगे नहीं बढ़ रहा है? इंडिया बहुत अच्छी तरह से बढ़ रहा है, क्योंकि इंडिया की पॉपुलेशन चालीस करोड़ का एक सौ पच्चीस करोड़ हो गया और कितना बढ़ना चाहिए, बढ़ तो रहा है, लेकिन जिस तरफ बढ़ना चाहिए उस तरफ नहीं बढ़ रहा है. शिक्षण हा जीवनातील एक भाग आहे, शिक्षणाला महत्व तर दिलेच पाहिजे, परंतु शिक्षणापलीकडे एक खूप मोठी दुनिया आहे हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायला हवे. शिक्षण हा पैसा नसून देखील मेहनतीच्या बळावर खूप माणसांनी यश कमवलेले, आपले ध्येय गाठलेले आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी मुलांना जगण्यासाठी शिक्षण दिले, परंतु आज आम्हाला शिक्षण घेण्यासाठी जगावे लागते. कारण आज भारतात प्रत्येक चौदा मिनिटाला एक खून होते, प्रत्येक चार मिनिटाला एका महिलेवर अत्याचार होतो. ही परिस्थिती आज कुठेतरी बदलायला पाहिजे. जगामध्ये भारताला तरुणांचा देश म्हणून ओळखतात, कारण भारतामध्ये सर्वाधिक तरुण आहेत. एकूण लोकसंख्येपैकी पासष्ट टक्के म्हणजे भारताकडे जवळपास ऐंशी करोड तरुण आहेत आणि तरुणाला अशक्य तर काहीच नाही. दात मिळेल तिथं पाणी काढण्याची क्षमता फक्त फक्त आणि तरुणामध्येच असते.
आणि यांना गरज आहे की फक्त योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि भारतातील सर्वाधिक तरुण आज शिक्षण क्षेत्रात आहेत आणि त्यांना योग्य प्रकारचे मार्गदर्शन फक्त शिक्षकांनी शिक्षकच करू शकतायत. म्हणून आज मोठ्या प्रमाणावर बदल घडवून आणण्याचे सामर्थ्य फक्त आज आमच्या शिक्षकांमध्ये आहेत आणि ते बदल घडवून जरूर आणणार ही माझी अपेक्षा आहे. म्हणूनच परवा झालेल्या शिक्षक दिनानिमित्त माझ्या सर्व शिक्षकांना आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. पुणे शिक्षकाला थोडंसं बोलायचं आहे, कारण एन बाबत मुलांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा संभ्रम निर्माण झाला आहे, कारण त्यांना भेटलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आहे. पहिली म्हणजे वरून चौदाशे रुपये आले आणि दुसरी दुसरी म्हणजे ज्याच्या त्याच्या कॉलेजला तो तो प्रश्न, आणि तिसरी म्हणजे या कोर्सला येणारा खर्च. परंतु मुलांचा मूळ प्रश्न हा होता की वरून चौदाशे रुपये का आले, सहाशे कुठे सहाशे रुपये कुठे गेले हा नव्हता. मागील आठवड्यात असंच आम्ही बीजाचं चालू असताना रस्त्याने आम्हाला एका बसने लिफ्ट दिली, तर त्यांनी विचारलं तुमच्या कॉलेजला टायमिंग काय, तर माझा एक मित्र म्हणाला नऊ ते चार आहे, दुसरा म्हणाला एक ते आठ आणि मी म्हणालो साडेआठ ते साडेतीन आहे. तिघाही एकाच वेळेस बोललो आणि आमच्या तिघांच्याही एकाच वेळेस बोललं गेल्यामुळे तिघांची वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्याने ऐकल्यामुळे त्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होणे साहजिकच गोष्ट आहे. पण यातून आम्हाला एक राजकीय उदाहरण ऐकायला भेटलं, परंतु शाळा, विद्यालय, महाविद्यालय ही विद्या मंदिर आहेत आणि या ठिकाणाहून फक्त आणि विद्या आणि ज्ञानच प्रसारित केलं जात केलं जातं आणि केलं पाहिजे. परंतु जेव्हा कधी ज्या दिवशी या शिक्षण क्षेत्रात राजकारण ज्या दिवशी प्रवेश करेल त्या दिवसापासून भारताला प्रगती करण्यासाठी जायचं असेल पूर्वेला आणि भारत जाईल पश्चिमेला, अशी परिस्थिती कुठेतरी निर्माण होईल. पाच सप्टेंबर मला अजून आठवतं, पाच सप्टेंबर दोन हजार चौदाला शिक्षक दिनानिमित्त आमच्या शिक्षकांनी आम्हाला एक शिकवण दिली, ती म्हणजे मागे तर राजाला पण शिवाय जातात तर आम्ही काय, पण खरा श्रेष्ठ तोच असतो ज्याच्यामध्ये फेस टू फेस खरं बोलण्याची धमक असते आणि तोच आपल्या जीवनामध्ये कुठेतरी खरी प्रगती कुठेतरी करू शकतोय. आजची परिस्थिती जर आपण पाहिले तर शाळेत गेलं तर म्हणतात तुला घरच्यांनी हेच शिकवलं का, घरी आलं तर घरचे म्हणतात तुला शाळेत हेच शिकवतात. या या सर्व परिस्थितीमध्ये मुले आज कन्फ्युज झालेली आहेत, नेमकं करायचं तरी काय. बोलण्यामध्ये काही चुकलं असेल, कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर दिलगीर व्यक्त करतो. सूर्य कोणाच्या तळहाताने झाकत नाही, हिमालय कोणाच्या बापालाही वाकत नाही. मी खरं बोलतो, मला अडवायची कुणाचीही ताकद नाही असे सांगणार छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी प्रणाम करून याच ठिकाणी थांबतो.